बातमी उल्हासनगरमधून. उल्हासनगरमध्ये टोळक्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय. गाड्यांची तोडफोड केली आहे, नागरिकांवर तलवारीनं हल्ला सुद्धा केला असल्याची माहिती समोर येते. 7 ते 8 तरुणांकडून हा दहशत माजवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. 25 ते 30 गाड्यांची तोडफोड करत महिला, लहान मुलं आणि पुरुषांवर सुद्धा तलवारी आणि लोखंडी रॉडनं हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. उल्हासनगरच्या आशेळेपाडा भागात 7 ते 8 जणांच्या टोळीनं धुमाकूळ घातला. या टोळीनं रस्त्यात येईल त्या 25 ते 30 वाहनांची तोडफोड केली आहे. शिवाय रस्त्यातील महिला, लहान मुलं आणि अनेक पुरुषांवर तीक्ष्ण हत्यारांनी जीवघेणा हल्ला केला. यामध्ये अनेक जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
कल्पना नाही, आता एक 5 वाजता अचानक फोन आला की एरियात बरेच मुलं शिरलेत काही हत्यारं घेऊन. येतोय, बघतोय इथे बऱ्यापैकी गर्दी आहे, बऱ्यापैकी लोकांना मारलं पण आहे, कोणाचं रक्त, कोणाचं डोकं फोडलंय, कोणाचा हात फोडलाय आणि सगळ्यात जास्त वस्तूंचं नुकसान केलंय. कमीत कमी 20 ते 25 गाड्या फोडल्यात. जो रस्त्यात दिसेल त्याला मारलंय.